नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण आले अद्रक पिकामधील शेंड्याचे जे पानं आहे, समजा टोकाचे जे पानं आहे ते बुरके पडून असे पांढरे पडून वाळत आहे, तर त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर आले पिकाच्या कंद फुगवणीसाठी ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधले जे ग्रेड असतात त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आले पिकामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर ज्या प्लॉटमध्ये ज्या प्लॉटचं स्टोरेज कमी होतं किंवा ज्या प्लॉटला शेतकऱ्यांनी समजा फर्टिगेशन कमी प्रमाणामध्ये दिलं होतं, ज्या प्लॉटचा चांगल्या प्रकारे वाढ झालेली नाही आहे, स्टंपची जाडी वाढलेली नाही आहे, त्याचबरोबर हरिद्रव जास्तीत जास्त वाढलेलं नाही आहे, अशा प्लॉटमध्ये जे आहे का प्रॉब्लेम येणं जे आहे का चालू झालेलं आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की आपल्या प्लॉटमधील जे स्टोरेज आहे तर ते कमी असल्यामुळे जे आहे का प्लॉट फास्टमध्ये जे आहे का खराब होत चाललेले आहे. तर त्यासाठीच आज आपण जे आहे का चर्चा करणार आहे. त्याचं कारण म्हणजे हेच आहे की जो हिवाळा आपण जो म्हणतो समजा त्याची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे, थंडी पडायला चांगली चालू झालेली आहे. त्याचबरोबर जे दव पडत असतं दव पडत असतं वदड म्हणतो आपण त्याला आमच्या भाषेमध्ये इकडे वदड म्हणतात, पानांवरती जे आहे का पाना पानांवरती पाणी येत असतं, समजा पाणी राहत असतं, तर ते जास्त येत असल्यामुळे जो प्लॉटमध्ये जे आहे का करप्याचं प्रमाण जास्त चालू झालेलं आहे. त्याचबरोबर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी, अन्नद्रव्यांची कमतरता असल्यामुळे जे का प्लॉट जास्तीचे खराब होत चाललेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेवढा जास्त दिवस आपला पाला टिकून राहणार आहे तेवढा जास्त दिवस जे आहे का आपला प्लॉटची खाण्याची जी क्रिया आहे, समजा अपटेकिंगची जी क्रिया आहे, तर ती जास्त दिवसापर्यंत जे आहे का ती चांगली राहणार आहे. टिकून राहिली जास्त दिवसापर्यंत जर टिकून राहिली तर आपल्या प्लॉटची जे आहे का येणाऱ्या काळामध्ये फुगवण आपल्याला जे आहे का त्याची जास्त होणार आहे आणि आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर त्यासाठीच शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये जर प्लॉट फास्टमध्ये जर करप्याला बळी पडत असेल किंवा पानं बुरके होत असेल तर आपण जे आहे का सर्वप्रथम आपल्या प्लॉटला फूड देणं खूप गरजेचं आहे, त्याला खायला देणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या प्लॉटमध्ये जर सडन जर नसेलच आणि जर काही प्रमाणामध्ये जर असं समजा तर आपण फर्टिगेशन चालू करून द्याल, याच्या आधी जर चालू करून दिले असते तरी चालत होतं पंधरा वीस दिवसापूर्वी. तर सर्वप्रथम जर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला चेक करायचं आहे नॅमॅटोड, बरेचसे शेतकऱ्यांचे अजूनही कॉल येत आहे की नॅमॅटोड प्लॉटमध्ये आहे समजा किंवा मग प्लॉटमध्ये दिसून येत आहे, तर त्याचं नियंत्रण करणं आपल्याला जे आहे का खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे का फर्टिगेशन करणं गरजेचं आहे. जर आपल्या प्लॉटमध्ये जर नॅमॅटोड असेल तर आपण कुठलेही खतं सोडले तर आपल्याला त्याचं जे आहे का रिझल्ट मिळणारच नाही आहे. त्यामुळे नॅमॅटोड आधी कंट्रोल करून घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या प्लॉटमधील जर स्टोरेज जर वाढवायचं असेल तर आपण एक शेड्यूल तयार तयार करणं खूप गरजेचं आहे. जसं की मॅग्नेशियम सल्फेट झालं, मायक्रोटन झालं, त्याचबरोबर सीविड फुलविक ॲमिनो ॲसिड झालं, यांचे जे एक एक तीन तीन दिवसाच्या अंतराने जे का एक एक डोस आपल्याला ते द्यायचे आहे समजा. आणि त्यानंतर जे का बरेचसे शेतकरी <clears throat> आतापर्यंत जे का फॉस्फरस ज्या ग्रेडमध्ये जास्त आहे समजा तर त्या ग्रेडचा जे का वापर करत होते, पण आपल्याला आता इथून पुढे जे का पोटॅश ज्या ग्रेडमध्ये अवेलेबल आहे समजा तर ते जे का आपल्याला ते देत चालायचे आहे. त्यामध्ये जर आपण प्रामुख्याने जर विचार केला तर जसं की तेरा झिरो पंचेचाळीस बरोबर आहे, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस जनरल रेग्युलर ग्रेड आहे समजा हे. त्यानंतर जे ऑक्साईड ग्रेडमध्ये जे आलेले समजा जसं की झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस झालं, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस झालं, त्यानंतर झिरो चाळीस पंचेचाळीस झालं, हे असे जे वेगवेगळे ग्रेड आहे, झिरो सदतीस सदतीस आहे, तीन सदतीस चौतीस आहे, ज्या ग्रेडमध्ये समजा फॉस्फरस काही प्रमाणामध्ये, पोटॅश ज्या जास्त प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर मागील वर्षी आपण एक ग्रेड होता फिनोजेन कंपनीचा झिरो झिरो एकावन्न प्लस पंचेचाळीस, क्लोराईडयुक्त होता, ट्रायऑक्साईड फॉर्ममध्ये त्यामध्ये पंचेचाळीस टक्के सल्फर होतं, त्याचबरोबर एकावन्न टक्के त्यामध्ये जे आहे का ट्रायऑक्साईड फॉर्ममध्ये पोटॅशियम होतं. त्याचे पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का रिझल्ट मिळाले होते. चालू वर्षाला जर मार्केटमध्ये अवेलेबल असेल तुमच्या भागांमध्ये तर त्याची पण चर्चा करू शकता तुम्ही, जर मिळालं तर ते पण सोडवा, एकदम छान त्याचे रिझल्ट आहे. कंदाची फुगवण, वजन वाढवण्यासाठी जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का ते आपल्याला ते मदत करत असतं. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की रेग्युलर ग्रेड आणि ऑक्साईड ग्रेडमध्ये काय फाय डिफरंट काय आहे. शेतकरी बांधवांनो, जिथे आपण रेग्युलर ग्रेड दहा किलोपर्यंत आपण एक एकर साठी आपण जे सोडत असतो, तसंच ऑक्साईड फॉर्ममधले जे पण ग्रेड आहे समजा ते तुम्ही अडीच किलोपर्यंत जर सोडले तर त्याचा जे आहे का आपल्याला जास्तचा फायदा होत असतो. आणि ते ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे झाडाला जे आहे का एकदम फास्टमध्ये जे आहे का अपटेकिंग होत असतं किंवा मग झाडाला जे आहे का फास्टमध्ये लागू होण्यासाठी जे आहे का त्याची मदत होत असते. त्याचबरोबर बऱ्याचशा ग्रेडमध्ये जे आहे का ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जसं टी ई फॉर्म्युलेशन असतं, जसं ट्रेस एलिमेंट जे असतं समजा त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन ॲडिशनली असल्यामुळे जे आहे का त्याचा जास्त बेनिफिट होतो. म्हणजे ऑक्साईड जे ग्रेड आहे समजा त्यांच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश लेवल जास्त असल्यामुळे प्लॉट आपला ट्रेसमध्ये जाऊ नये वा त्यासाठी जे आहे का त्यांनी ट्रेस एलिमेंट म्हणून असं नाव दिलेलं असतं टी ई. तर ट्रेस एलिमेंट असल्यामुळे जे आहे का त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन असतं, तर ते प्लॉटला जे आहे का ट्रेसमध्ये जाऊ नये बा, त्यासाठी जे आहे का आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होत असतो आणि प्लॉट खराब न होता प्लॉटची जे आहे का साईज बनवण्यासाठी जे आहे का कंदाचं वजन वाढवण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचा जास्तीचा फायदा होत असतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ऑक्साईड फॉर्ममधले जे <clears throat> water सोलेबलमध्ये आहे समजा, तर काही औषधी जे आहे का जे खतं आहे का ते लिक्विड फॉर्ममध्ये पण आहे, ऑक्साईड लिक्विडमध्ये, तर त्यांच्यामध्ये पण जे आहे का जसं झिरो साठ चाळीस आदास्का कंपनीचं पण आहे, त्याचबरोबर प्रिव्ही लाईफ सायन्स या कंपनीचं पण आहे झिरो साठ चाळीस, त्यामध्ये ॲडिशनली सिलिकॉन आहे, व्हिटॅमिन्स आहे, ॲमिनो ॲसिड आहे. या ग्रेडचा जरी आपण वापर केला समजा तरी आपल्याला जे आहे का त्यांचं जे आहे का चांगल्या प्रकारे कंदाचं वजन वाढवण्यासाठी आणि प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप होण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण या गोष्टी जर करत गेलो, स्टार्टिंगला जर तुम्हाला सांगितलं मी पाला जर समजा बुरका पडत असेल किंवा फास्टमध्ये करपा येत असेल, कदाचित आपल्या प्लॉटमध्ये जे का स्टोरेज कमी असावं, त्यामुळे जे का प्लॉट कंदाची साईजही कमी असते, कंद जो स्टंप असतो त्याची साईजही कमी असते, त्यामुळे जे का आपल्याला एक एक डोस आपल्याला तीन तीन दिवसाच्या अंतराने जरी आपण दिला तर येणाऱ्या काळामध्ये जे का जो आपला प्लॉट लवकर खराब होणारा होता तो जास्त दिवसापर्यंत जे का टिकू शकतो. पाला जास्त जेवढा जास्त दिवस तुमचा पाला टिकणार आहे तेवढा जास्त दिवसापर्यंत जे का आपल्या प्लॉटची अपटेकिंग क्रिया जी आहे का खाण्याची क्रिया चालू राहणार आहे. तर त्यामुळे जे का आपला प्लॉट जास्तीत जास्त दिवसापर्यंत कसा टिकल याचा आपल्याला जे का प्लॅन करायचा आहे. त्याचबरोबर कंदाचं वजन, कंदाची जाडी कशी वाढेल त्याचं आपल्याला जे का नियोजन करायचं आहे. या व्हिडिओमध्ये बरीच माहिती दिली, ती जी तुम्हाला समजली असेल तर तुम्ही फॉलो करू शकता. निश्चितच तुम्हाला जे आहे का त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आपला प्लॉट चांगल्या प्रकारे जे का डेव्हलप होण्यासाठी त्याला आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे शेतकरी मित्र तुमचे असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा आम्हाला. धन्यवाद.